तर मित्रांनो, कोकणात आलो आहे, माझा गावच कोकणात आहे आणि आज आम्ही चाललो आहे आमची फणस उतरायला. माझ्यासोबत आत्या, मामा आणि अजून काही लोक आहेत गावातली, आमचीच फॅमिलीमधली. तर आम्ही चाललो आहे आता आमच्या फणशीवर फणस खूप झालेत, तर बोललो चला घेऊन येऊया फणस. कापी फणस आहे, खूप चांगले आहे आणि कोकणात लवकर पाऊस चालू झाल्याने हिरवळ झाले सगळीकडे हिरवळ, आणि पाऊस दर दिवशी लग्न वगैरे येतो आहे. आणि करवंदसुद्धा पिकले, तिकडे दाखवतो तुम्हाला. हे बघा, करवंदसुद्धा झालेत, गोड करवंद आहे. वा. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता फणशीवर आमच्या फणस काढायला. तर ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला या आज दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर जाऊया आता. कोण आहे इकडे? संध्याकाळची वेळ आहे, मस्त कोकणामध्ये संध्याकाळच्या वेळेला खूप चांगलं वाटतं, शांत आहे, सुकून आहे. यावेळेस मित्रांनो आंबे काही आले नाही गावाला, ना गावठी आंबे ना हापूस आंबे. आंब्यांचा जोर नव्हता कारण काजू जास्त आले होते. एखाद्या वेळेस काजू आले की आंबे येत नाही, पण फणसे आलेत. फणस मी खूप सारे फणसे बघितले, ज्या जे आलेत जास्त त्याच्यात फणस कापा फणस आहे. एखादा पिकलेला असला तर कापूनही दाखवायला मजा येईल. छान असा मैदान.
काढले ते बॅग आणि पिशवी काढून ठेवले कुठल्या
हो मामा, कंपाऊंड कोणाचं आहे? आपलंच आहे कंपाऊंड, फणस आपले आहे.
नाही आपला. हम्म.
तर मित्रांनो आम्ही फायनली आमच्या कलमात पोचलो. आमचा कलम नाही, ते मामांचा आहे. हे काजूला कोणी हात लावू नका रे, हा कलम आपला नाही, फक्त फणस आपले आहे, फणसाचं झाड आपलं आहे. <laughs> बाबा आमची जी फणस आहे ना, ती आमची पण फणस विहिरी आपल्या बावीवर आहे ना, ती पण तशीच आहे. जागा आमची नाही पण फणस आमचा आहे.
एक फणस पडला पिकून हा बघ.
ओ my God, कापूया अर्धा.
हा अर्धा पडले.
हे का हे फणस एक पिकून पडला आहे, पण हा कापा आहे काय?
काप
कापा आहे ना, तरी फणस आहे मामा. तर मामा या फणशीबद्दल सांगा जरा, कशी फणस आहे?
झाला का शिंदे? काय फणसीचं
फणस कशी फणस आहे? कापी आहे, बारीक आहे आणि गो गरा कसा आहे?
कापी आहे फणस, गोड आहे मस्त.
गोड आहे एकदम.
हा आणि असं कापा आरामात.
बघा आरामात कापा. तर कितीतरी फणस लागलेत, पंधरा वीस फणस आहेत मामा, तरी पण जास्त वीस फणस आहेत आरामात.
बघा पंधरा नाही वीस आहेत. हा हम्म. हा बघ,
त्या तुम्ही ह्या कसा काय समजला काही आहे तयार आहे?
हे काटे आहेत ना त्याच्यावर समजतं झालं की नाही ते.
हां, काटे गेलेत म्हणजे, आणि जर पोच असतील तर कावलाय.
हम्म. हां ठेवतो खाली. हा ओके, तू चल.
ओके, तुम्ही चढतो का मी चढू? तुम्ही पकड.
मामा झाला म्हातारा, आता मला चढायला लागेल.
आत्ताच कुठे गेले?
पोय पास शकतो.
हम्म? काटे आहेत का? थांब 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 थांब
नका मारू.
थांब.
चढायचं चढतो माणूस पंचीवर, कुठल्या पण झाडा उतरताना प्रॉब्लेम असतो.
हम्म. बरोबर.
हुरेन नाही ना
हम्म?
त्याची निलेशाच्या आंब्यावर चढलं तर हुऱ्या नव्हता, टाकली उडी खालती लगेच.
हा हा. लगेच उडी नको टाकू.
कधी कधी ना मित्रांनो कुठल्या पण झाडावर ना आंब्याच्या काजूच्या मुंग्यांचा कोटा असतो आणि आपण चढलो का ते पिसलतात.
हम्म. हम्म.
मग
हम्म. कोणतं काढतो? हा नाही रे, आता काढायलाच लागेल.
हा कावला आहे
हा हा काढ.
पहिले हे खर्च काढतो ना, द्या कोयती द्या.
धर. हा माझ्या हातात द्या रे असं.
हा मग तुमच्या हातात देतो, पकडशील ना.
थांबा थांब, एकदम येईल तो.
हा
थांब, मला पाय लावू दे. हा
चला आपण घेशील का? हा मी तोडू.
हा थांब, ह्याच्यात घे. तू पकडशील वरते येत नाही तर
हा हा पकडतो.
जड येईल हा. चटकल लगेच.
हा नाही सटकणार नाही माझ्या हातातून.
हा नाही, तो सांभाळ, जड असतो हा. एकदम एकदम खाली येतो ना तो. हलू हलू तोडा बघ असं.
आता आलं होतं खालती मी.
मग तेच बोलतोय.
जड आहे, सोडू.
हा सोड सोड.
ओके, तो पुढचा एक येतो. पुढचा मला वाटतं मला पिकलाय.
हम्म. कोणतं?
हा पुढचा घेऊन आहे.
हा हा पण काढ.
हा काढू, झालाय.
हा हा पण झालाय. हम्म अहो खाली एकदम काटे.
थांबा एक सेकंड. आला. ओके, अजून कुठला घे?
हा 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 काटे, मग तो काटे चांगले झालेत.
हा काटे आहे त्याच्यावर.
हा झालाय तो.
कसा भेटेल काढाय मला.
आणि त्याच्या पलीकडचा पण झालाय. ह्याच्यात पिशवीत घे असा. हे बघ,
आता आलो होतो. रशी नाही आणली हो?
रशी आणले.
आणली हो ना मध्ये रशी द्या.
तर हे मित्रांनो जेव्हा जड असतात ना फणस वगैरे आंबे वगैरे त्या रशीने काढतात असे.
फणस जड असतो हा.
द्या यात पण टाकायची की आता एकाच टाकलं.
त्याच्यात टाक तू असं आधी फणसाला त्याच्यात टाक, नंतर काप आणि रस्सी बरोबर पकड आधी. मित्रांनो तुम्ही आता कसं काय करा, डिफिकल्ट आहे
तर आता हा थोडा डिफिकल्ट आहे कापायला, ट्राय करतो पण हेवी आहे खूप.
काय काय हेवी आहे, मोठा आहे.
मग अशी पडता पडता वाचलोय मी,
हम्म
बसून घेतो इथं. त्याच्यावर का काढायला काय नाही मामा, ही करत नसती तर बरोबर आला असता.
हम्म
करते दहा काढा ना वरती.
करवंद, करवंदीचं झाड आहे ना.
थांबा एक सेकंड. पकड पकड.
तोड. हम्म सोड सोड सोड
थांबा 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 थांबा.
सोड तू सोड, हा सोड.
ओके, आता वरचा देऊ ना एक.
हम्म हे पण तयारच आहेत, पण न्यायला आपल्याला नेता येतील ना एवढे?
किती आहे किती आहे झाले खालती?
चार पाच झाले.
अरे वरचा दे, थांबा.
हा मोठा दे. हे
ओके
कुठून देशील? इथून
ना इथून दे. याच्या मला अडकलो.
अडकलं तो.
कॅमेरा झूम करा, अडकलो बघा मी.
हा अरे तू तू अडकला
<laughs> नाही
काय? उचलाय वर उच. हा सोड. हे दोन्ही काढा. हे बघ हे.
हे
हा
शे तो एक राहिला ना फक्त
एक राऊंड मारायला लागेल नंतर. हा इकडचा का मोठा आहे तो झाला.
पुढा तो वरचा घेते काय?
हवं वरचा घे. हा सगळे झाले काढून. हा फणस कापू का आता? हे पिकलेला तुम्ही खाणार इथे? ही घरी घेऊया, दादा सगळे सगळे खातील ना.
चढायला चढलं पण उतरायला डिफिकल्ट आहे.
थांब, काटे आहे. आपली पिशवी राहिली वर.
कुठं आहे
हे बघ.
निघाल. तर फायनली सगळे फणस आमचे उतरलेले आहेत. तुम्हाला दाखवतो किती आहेत ते.
आलेले आहे
हे बघा. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. बारा फणस काढले. बस चला आता उचला.
बारा तेरा चौदा.
मग कसे बांधणार आता? टोपली टाकताय?
टोपले येतील ना चार चार.
रशी आणले हो? एकच आणले रशी आहेत ना रशा? बरं झाल्या. काल आलं असतं तर मला असं वाटतं भेटलं असतं आपल्याला.
हम्म.
कालपासून आपण पाठी लागले हो कालपासून यायला पण काय.
टाइम नाही भेटला ना.
तर मित्रांनो फणस आता उतरून झालं आमचा, आता आम्ही चाललो आहे घरी.
कसं बांधायचं
तर मित्रांनो आता हे तीन तीन फणस आम्ही सेट केलेत आमच्या टोपलीमध्ये. आणि मग आता काय करशील, दोन दोन बांधशील? तीन तीन बांधा ना.
हम्म. तीन तीन कसं बांधा?
नाही ती आपण पाच जण आहो ना, दोन दोन बांधा चालेल. दोन दोन रशीमध्ये बांधा.
मला वाटतं फणस घेऊन जाण्यासाठी मला घेऊन येणार.
तुटणार असे एकदम गच्च बांधा.
हम्म.
तुमची व्हिडिओ जाते यूट्यूबला.
अरे यार, यूट्यूबला नको मला हे करू.
म्हणजे पडलं ना मग लोक हसतील तुम्हाला, काय बरोबर नाही बांधलं.
टॉवेल नाही आणला ग मला.
आईने दिला नाही डबेल टॉवेल नाही आईने
मग
नाही.
ओढणी घे चल दादा. मामा बरं आहे, फणस पावसाच्या आधी पिकते तुमची.
हम्म.
आमची फणस पावसात पिकतं. जायचं म्हणता नाही परत
हे चल बांधे बांधे.
मी मला दोन फणस. का बांधायला नाही जमा?
हम्म.
बांधायला
बांधायला नाही जाऊ त्यांना, तर तू बांधता आता त्या.
पिशवी फोल्ड करून असे.
तर आता हे दोन दोन फणस आम्ही
ती वरणी आहे ना वरणी.
काय तू कर असे.
नाही, वडणी आहे ना ती ही आहे लय हो.
मित्रांनो बांधलेले आहेत आणि आता चाललो आम्ही घरी.
ए.
घरी गेल्यावर तो आता एकदा फणस आहे तो कापून दाखवतो. तर जाऊया आता घरी जाऊया, चला.